नमस्कार मित्रांनो, हरभऱ्याची मर हा जो विषय आहे, जवळजवळ हरभरा कितीही मोठा होईपर्यंत म्हणजे फुलात जरी आला आणि घाटी जरी लागायला चालू झाली तरी हरभरा मरत आहे. ही गोष्ट बहुतेक आता सर्वांच्या इथंच होत असेल. पण आता इथं बघा, हे बघा इथं पण हे बघा, हे आत्ताच मेलेलं आहे हे झाड, तेव्हा ते एक झाड, पुन्हा नंतर कुठं काय तेवढं नाही. पण शक्यतो हे असं ह्याचा जो उपाय आहे तो उपाय आपल्याला सुरुवातीलाच करायला पाहिजे. ज्यावेळेस आपण बीज प्रक्रिया करतो तीच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. जवळजवळ माझ्या मते पन्नास टक्के जे काम असतं ना हरभरा मर व्हायचं ते बीज प्रक्रियेपाशीच अवलंबून असतं. आणि शक्यतो सर्वांनी बीज प्रक्रिया करायला पाहिजे. तुम्ही जैविक बीज प्रक्रिया करा किंवा रासायनिक करा, बीज प्रक्रिया केलेल्या प्लॉटमध्ये मरीचं प्रमाण एकदम कमी असते. आता तुम्ही बघा, आपण या प्लॉटला ट्रायकोडर्माचा वापर केला होता, आपण जैविक बुरशीनाशक लावलं होतं. तर एक मोजकेच कुठंतरी मोजकेच झाडं ते म्हणजे मेलेत, म्हणजे आत्तापर्यंतही उशिरापर्यंतसुद्धा का मोजकेच. <clears throat> तुम्ही लक्ष करा करा हे प्रमाण कधी वाढतं, ज्यावेळेस आपण हरभऱ्याला पाणी देतो त्यावेळेस प्रमाण हे मरायचं जास्ती वाढते. आता हे बघा, आपला हा जॅकी ब्याण्णव अठराचा प्लॉट आहे. जवळजवळ आता ह्याला सत्तर पंच्याहत्तर दिवस होत आले. आता म्हणजे घाटे वगैरे सुटले तर हे चार फुटी बेड आहेत मित्रांनो. हो का, हे घाटे असं असं प्रमाण आहे घाट्याचं. हो का, हे हो का, ही एक फांदी आहे, हिला जवळजवळ दोन चार आठ आणि ती सगळ्यात शेवटी एक म्हणजे नऊ नऊ घाटे धरून चला तुम्ही याची. आणि राहिला विषय झाडांचा, तर आपण हे टोकन पद्धतीनं केलेलं आहे. तर हे बघा, आपण याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, पण हे लागण पण अशी आहे. आणि पाठीमागं धुई पण आली होती. मग आपला अजून एक प्लॉट आहे, त्याच्यात थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, पण याच्यामध्ये काही असं खास झालेलं नाही. म्हणजे धुईनं जरा फुलं वगैरे जळाली होती. ह्याचे बघा एकदम शेंड्यापर्यंतचे सुद्धा जे घाटे आहेत लहान ते पण निघत आहेत. आणि म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे हाच आहे की बाबा मर ज्या वेळेस होते ना त्यावेळेस आपण म्हणजे हरभरा मोठा झाल्यास पुन्हा त्याला आपण रोखू शकत नाही. मरीला आपण सुरुवातीलाच जर बीज प्रक्रिया चांगली केली, तुम्ही जैविक करा किंवा रासायनिक करा, बीज प्रक्रिया जर केली ना तर शंभर टक्के म्हणजे पन्नास टक्के किंवा त्याहीपेक्षा जास्त आपण त्याच्यावर कंट्रोल करू शकतो. आणि राहिला विषय तर आता सध्या जर कुणाचं जास्तीत जर मरत मर होत असेल तर तुम्ही आपलं लिक्विडमध्ये एक बी एस एफ कंपनीचं प्रॅक्झर म्हणून एक चांगलं जरा भारीतलं औषध आहे, म्हणजे बुरशीनाशक आहे आंतरप्रवाही, ते फवारा किंवा अजून भरपूर क बाजारामध्ये आहेत, पण लिक्विडवाले वापरून बघा. कारण सध्या आता कोणाचे बी हरभरे जवळजवळ फुलाची कंडिशन आहे, कोणाची घाट्याची आहे, म्हणजे शक्यतो फुलाच्या अवस्थेच्या आसपास आलेले आहेत. आता बघा हे आपला किती मस्त डेव्हलप झाला आहे. आणि एक गोष्ट लक्ष करा मित्रांनो, पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे याच्यामध्ये. या दोन बेडला म्हणजे आपलं ड्रीप आहे ह्याच्यामध्ये, याला आपण पाहिजे तेव्हा देतो. आणि याला जे आहे ते जरा हा शेवगा असल्यामुळे याला अधूनमधून सोडतो, त्याच्यामुळे तुम्ही लक्ष करा याचे पूर्ण घाटे बनलेत, हो का, उगं मोजके राहिलेत, पण याला अजून पण फूल आहे. तर तुम्ही जोपर्यंत पाणी देत जाचाल तोपर्यंत हरभरा वाढतच जातोय आणि फूल शक्यतो लवकर लागत नाही, फूल उशिरा लागतं. तरी त्या हिशोबानं आपलं सत्तर पंच्याहत्तर दिवस म्हणलं तर आता थोडे दिवस आपण याला गॅप देणार आहोत, जेणेकरून हे पूर्ण फुलं पण बसून जावं. आणि शेवटी शेंड्या शेंड्याचे थोडे फु फुलं काही टिकत नाही, कारण वयामानानं पण थोडा फरक पडतो. तर मित्रांनो हे आपला असा हरभरा आहे, याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्माचा वापर केल्यामुळं मर वगैरे नाही झाली, पण ज्यांची मर झालेली आहे ना त्यांनी अवश्य कधीही म्हणजे कसं आता वेळ गेल्यास पुन्हा काही फायदा नसते, सुरुवातीलाच हे कामं करायची. पण याच्यानंतर सुद्धा कधी करते वेळेस नक्की करा. आणि शक्यतो सध्या लिक्विड बुरशीनाशक मारून पहा, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. म्हणजे जेवढे मेले झाडं त्याला आपण काही करू शकत नाही, पण ह्याच्यानंतरचे तरी म्हणजे मर थांबवण्यासाठी तसा उपयोग करा तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.